किंक्रांती 2026. मित्रांनो, मकर संक्रांतीपासून किंक्रांती ते रथसप्तमीपर्यंत चालणाऱ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सुवासिनी स्त्रिया लक्षात ठेवा, जर तुम्ही या काळात काही लक्ष्मी स्वरूप वस्तू haldi kunku करताना सुवासिनी स्त्रियांना चुकूनही दिल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाऊ शकतात आणि सौभाग्य पाय काढून घेऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा वस्तू ज्या दिवशी म्हणजेच haldi kunku करताना चुकूनही देऊ नयेत आणि जर दिल्या तर यामुळे घरातील संपत्ती, सौभाग्य आणि शांती टिकत नाही. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे फक्त सूर्यदेव उत्तरायणात प्रवेश करतात एवढंच नाही, हे नवीन ऊर्जा, नवीन सकारात्मक ऊर्जा आणणारे पवित्र पर्व आहे. किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालणाऱ्या महिलांच्या या हळदी कुंकू कार्यक्रमात स्त्रिया एकमेकींना भेटवस्तू देतात. परंतु हळदी कुंकू करणे म्हणजे फक्त सण नाही, तर आपल्या घरात सौभाग्य, समृद्धी आणि लक्ष्मी कृपा टिकवण्याचा विधी आहे. आपलं शास्त्र सांगतं, या दिवशी स्त्री म्हणजेच लक्ष्मीचे जिवंत स्वरूप असते. कारण हळदी कुंकू हे लक्ष्मीला आमंत्रण असतं. म्हणूनच हळदी कुंकू करताना दिलेली प्रत्येक वस्तू खूप विचारपूर्वक दिली गेली पाहिजे. लक्ष्मी स्वरूप तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण द्यायच्या टाळायच्या आहेत? तर या अशा 9 चुका. त्यातील पहिली वस्तू आहे मीठ देणे. मीठ हे लक्ष्मी मातेचे स्थिरतेचे प्रतीक आहे. हळदी कुंकवाला मीठ देणं म्हणजे घरातील संपत्ती, पैसा, शांती बाहेर पाठवणं. बरेच लोक म्हणतात, काय फरक पडतो, स्वस्त आहे. पण शास्त्र आपलं स्पष्ट सांगतं, घरात अकारण यामुळे खर्च वाढू शकतो किंवा खर्च वाढतो, पैसा टिकत नाही. त्यामुळे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला या दिवशी तुम्ही मीठ अजिबात देऊ नका. दुसरी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे भांडी. स्टीलची, पितळ, लोखंड इत्यादी भांडी देणे घराची स्थिरता आणि आधार. हळदी कुंकवाला भांडी दिल्यास घरात कर्ज, ताणतणाव, अस्थिरता वाढते. तर देताना हे टाळायचं आहे. रिकामं भांडं देणं टाळायचं आहे. जुनी भांडी देणं देखील टाळायचं आहे. ओरखडलेली, तुटलेली, फुटलेली भांडी ही मोठी चूक ठरू शकते. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
3. काळ्या रंगाच्या वस्तू देणं. काळा रंग नकारात्मक ऊर्जा दर्शवतो. हळदी कुंकवाला या वस्तू देणं टाळा. काळी साडी, काळा रुमाल, काळ्या बांगड्या, काळ्या रंगाचे कपडे देणे टाळा. या दिवशी हिरवा, पिवळा, गुलाबी, लाल हे रंग लक्ष्मीप्रिय आहेत, त्यामुळे हे रंग देखील देणे टाळा. चौथी लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत तुटलेली किंवा वापरलेली वस्तू देणं. काही स्त्रिया नकळत वापरलेली साडी देतात, अर्धवट उरलेलं साहित्य देतात, तुटलेली बांगडी देतात. लक्ष्मी माता पूर्णता आणि स्वच्छता लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे आणि आवडते देखील. तुटलेली वस्तू घरात तुटकपणा, मतभेद आणि अडथळे आणते, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. पाचवी महत्त्वाची वस्तू आहे रिकामी पर्स देणं किंवा एखादी पिशवी देणं. तर ही चूक बहुतेक जणी करतात. रिकामी पर्स देणं म्हणजे माझ्या घरातही धन रिकामं राहो. जर पर्स तुम्हाला दान म्हणून द्यायचीच असेल तर त्यात थोडेसे पैसे, हळद कुंकू किंवा सुपारी देखील तुम्ही टाकून ती पर्स हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला देऊ शकता. सहावी वस्तू आहे जुनी किंवा खराब तेल, तूप, घट, दीपक देणे. काही जणी नकळत जुने तेल, तूप, खराब घट किंवा दीपक भेटवस्तू म्हणून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला देतात. पण आपलं शास्त्र सांगतं लक्ष्मी माता नवीन आणि शुद्ध वस्तू आवडते. त्यामुळे जुनी वस्तू घरात अडथळे, मानसिक तणाव आणि संपत्ती कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला ही वस्तू म्हणजेच या वस्तू देखील देणं टाळा. वस्तू नंबर 7, कापड वस्त्रातील दोष असलेले कपडे देणे. तुटलेले, फिक्कट किंवा डाग असलेले कपडे देणे टाळा. हे सौभाग्य, प्रतिष्ठा आणि गृहस्थीवर नकारात्मक परिणाम करतात. त्यामुळे हळदी कुंकू कार्यक्रमाला हे देणं टाळा. पुढील वस्तू 8 नंबर, रिकामी किंवा न वापरलेली डायरी, नोटबुक. काही जणी भेटवस्तू म्हणून रिकामी डायरी किंवा नोटबुक देतात, पण शास्त्र सांगतं हळदी कुंकवाला रिकामी वस्तू देणं म्हणजे घरातील संधी आणि संपत्ती रिकामी राहो असाच अर्थ घेतला जातो.
तर तुम्ही देणारच असाल तर त्यात काही शुभचिन्हे किंवा तुमच्या ऐपतीनुसार थोडे पैसे किंवा मग तुम्ही त्यात हळदी कुंकू टाकून ती वस्तू देऊ शकतात. नववी पुढील वस्तू: नकारात्मक चिन्ह, तुटलेले दागिने, तुटलेले हार, दागदागिन्यांची जुनी बॉक्स किंवा खराब झालेली खेळणी याचा समावेश टाळा. या दिवशी लक्ष्मी माता सकारात्मक ऊर्जा हातात नकारात्मक किंवा तुटलेली वस्तू देणे घरात अशांती आणते, नकारात्मक ऊर्जा घेऊन येते. त्यामुळे या वस्तू देणे नक्की टाळा. तर हळदी कुंकू कार्यक्रमाला काय वस्तू द्याव्या? हे पदार्थ लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यातील पहिला पदार्थ आहे तिळगुळ देणे, सुवासिनीला ओटी भरणे, हिरव्या बांगड्या देणं, सौभाग्य साहित्य देणं, साखर किंवा गूळ देणं किंवा छोटी आरती किंवा फुलं. यामुळे माता लक्ष्मी कृपा वाढते किंवा माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे सौभाग्य स्थिर राहतं. मैत्रिणींनो, हळदी कुंकू म्हणजे देणं नाही, हे आहे आदर, भावना आणि आपल्या मनातील देवाप्रती श्रद्धा. लक्ष्मी माता फक्त वस्तू पाहत नाही, ती आपल्या निर्मळ मनाची भावना आणि आपल्या मनातील भाव देखील पाहते. मकर संक्रांतीपासून किंक्रांती ते रथसप्तमीपर्यंत या चुका टाळा आणि आपल्या घरात सुख समृद्धी आमंत्रित करा. माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच निघून जाणार नाहीत. तर मैत्रिणींनो, जर ही माहिती आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की कळवा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा व मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जय श्रीराम. ओम सूर्यदेवाय नमः. धन्यवाद.